तर प्रेक्षक हो, सध्या आपण तिवसा मतदारसंघातील पुढच्या गावी म्हणजे मोझरीला आलो आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ही मोझरी त्यांच्या नावाने प्रसिद्ध आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ग्रामगीता प्रत्येकाने वाचलेली आहे. त्यांच्या विचारांचे समर्थन करणारे असे बरेच राष्ट्रसंत, असे बरेच संत आपल्या या भूमीत होऊन गेलेले आहेत. त्यांच्या विचारांनी पावन झालेली आपली ही amravati ची भूमी आहे, amravati जिल्हा आहे. आता सध्या आपण तुकडोजी महाराजांच्या मोझरीमध्ये आहोत. जाणून घेऊया इथल्या लोकांचं काय म्हणणं आहे, निवडणुकीकडे बघण्याचा त्यांचा दृष्टिकोन, एकंदरीत त्यांचा मनाचा कौल.
राजेंद्र माहोरे.
इथेच राहता?
हो, इथून खेडा आहे दोन किलोमीटर.
हा, काय म्हणतं मोझरीतलं निवडणुकीचं वातावरण?
निवडणुकीचं वातावरण तर चांगलं आहे सध्या, म्हणजे जोरावर आहे.
वारं कुठल्या दिशेने वाहत आहे?
जोर काँग्रेसकडे वाहतो दिसतं.
सध्या वारं तिकडे वाहताना दिसतंय. आता जर या निवडणुकीत आमदार निवडून आले तर त्यांनी कोणते कोणते विकास कामं आता पुढच्या पाच वर्षात करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
आता रस्ते नाल्याचं चालूच आहे, त्याहीपेक्षा ओली क्षेत्र वाढलं पाहिजे तिवसा तहसीलमधलं, आणि भरभराटी भरभराटी झाली पाहिजे एवढंच.
हा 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 भरभराटी झाली पाहिजे. चला, म्हणजे मोझरी क्षेत्रातली भरभराटी कशी वाढेल याच्याकडे सगळ्यांनी लक्ष द्यायचं आहे. आपण पुढे जाऊया. काका सकाळी सकाळी नाश्त्याचा आनंद घेताय, काय म्हणताय काका, कुठे राहता?
नागपूरला.
काय नाव आहे आपलं?
गौतम खोब्रागडे.
काय म्हणते तुमच्या नागपूरचं निवडणुकीचं वातावरण?
ठीक आहे ना.
ठीक आहे. कुठल्या दिशेने वारं वाहते?
तुतारी. तुतारी.
तुतारी, म्हणजे तुतारी वाचना वाजणार यंदा निवडणुकीत असं वाटतंय तुम्हाला?
तुतारी.
अच्छा, चला बघूया आता नागपुरात तुतारी वाजते की काय. आपलं नाव?
शेख मतीन.
कहाँ रहते हो?
बाड़ी.
अच्छा, क्या बोलते हैं आपके साइड का इलेक्शन का क्या माहौल है?
माहौल तो ठीक है मैडम,
हाँ, क्या किस तरफ हवा जा रही ज्यादा?
ज्यादा तुतारी.
तुतारी.
हम्म.
मतलब चलो, इधर भी तुतारी बजने वाली है, पता चलेगा क्या होता है क्या नहीं. काका खूप कामात आहेत. काका द्या जरा वेळ द्या बरं, गरम गरम चहा पण पिऊ आम्ही आणि आम्ही तुमचा वेळ पण घेऊ. काय म्हणताय, काय नाव आहे तुमचं?
आपलं गजानन भायस्कर.
आणि आपलं नाही हो, तुमचं सांगा.
हो, माझं माझं
<laughs> काय म्हणते तुमच्या मोझरीतलं वारं?
आता काही सांगता येत नाही.
हा
सगळं आता काय होणार आहे ते वोटरच्या भरोश्यावर आहे.
हा मतदान करणार की नाही?
वा वा वा, आपला हक्क आहे तो.
हा, हक्क तर हक्क आपल्याला योग्य प्रतिनिधी निवडण्यासाठी दिलाय.
हो, बरोबर आहे ना. मग हक्क योग आपण योग्यच प्रतिनिधी निवडू ना.
हा हा, काय समस्या काय आहे मुख्य?
मुख्य असं काहीच नाही आहे.
हा,
आम्ही कोणा विरोधात बोलत नाही, कोणाच्या फेवर मध्ये नाही बोलत.
आपण आपल्या परिसरातल्या समस्या बोलू हो काका.
हा, मी आपल्या परिसरात समस्या चांगल्या आहे ना.
सांग. हा
yashomatithakur आहे आपल्या एरियात, बस.
हा हा, कामं झाली आहे, विकास कामं?
वा वा, आमच्या गावातले आहे ना शेवट.
अच्छा, <laughs> गावातले आहे म्हणून आम्ही समर्थनात आहे आणि यंदा त्या निवडून येणार असं त्यांचं म्हणणं आहे. एकंदरीत पुढे जाऊया.
काका, काय तुमचं नाव?
प्रवीण कानलकर.
अच्छा, काय म्हणतो तुमच्या मोजरीतलं वातावरण?
yashomatithakur.
yashomatithakur येणार आहे. बरं, मला सांगा काय विकास कामं काय काय झाली आहेत आणि पुढे काय काय व्हायला पाहिजे?
आमच्या इकडे संपूर्ण विकास कामावर ताईनच केलेला आहे आणि म्हणून ताई निवडून येऊ शकतात पन्नास ते साठ हजार.
हा, अच्छा अच्छा, चला, ताई निवडून येतील असं ठाम मत मांडल्या गेलेलं आहे. पुढे जाऊया.
उमेश चव्हाण, तेच गोदे.
कुठे राहता? अच्छा, मला सांगा आता निवडणूक आहे, एक मतदाता म्हणून या निवडणुकीचं जे वारं वाहते त्याबद्दल काय बोलाल?
निवडणुकीचं वारं वाहते ते आता आमच्या स्थानिक लेवलच्या हिशोबाने जर विचार केला, स्थानिक उमेदवार म्हणून आम्ही यशोमती ताईंचा विचार करणार.
हा, यशोमती ताईंचे समर्थक आहात?
समर्थक म्हणून नाही, पण गाव पातळीवरचा विचार जर केला तर आम्ही <clears throat> ताईचं काम करणार.
हा, अच्छा, मग आता ताईंनी बरीच विकास कामं केले या मतदारसंघात, तुम्हाला असं म्हणायचं आहे. आता कुठली अशी विकास कामं आहे जी बाकी आहे, ती आल्यानंतर आमदारांनी करायची आता?
असं पर्टिक्युलरला कोणतं सांगणार सांगता येणार नाही, पण बरेचसे कामं आहे.
हा
जसे आता समजा गावातला गावातले रस्ते आहे, कुठं पाण्याचा प्रश्न असेल.
हा
आता असं नाही आहे ना, एक पंचवार्षिक झाल्यानंतर बा कामं पूर्ण होतात म्हणून.
हा,
कुठचे असतील, एखादं गाव असेल छोटं, तिथं व्हायचं असेल, ते आल्याच्या नंतर शंभर टक्के होणार.
नक्कीच. आता जी बरी उर्वरित विकास कामं आहे ती त्या निवडून आल्यानंतर होतील असं त्यांचं म्हणणं आहे. आपण पुढे येऊया. तुमचं नाव?
अक्षय उमप.
कुठे राहता?
मोजरी.
मोजरीत.
हं.
मला सांगा, मतदान करता का?
हो.
मागच्या वर्षी केलं होतं?
हो.
अच्छा, कुठली विकास कामं बाकी आहेत तुमच्या मतदारसंघात?
तसे तर बरेचसे झालेले आहेत आता इथनं.
हा
आता काय चिल्लर चाल्लर राहिले असतील थोडे.
हा,
हं. ते होऊन जाईन आता ताई आल्यानंतर.
अच्छा, म्हणजे विद्यमान आमदारांनी बरीच विकास कामं या मतदारसंघात केली असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हं. खूप केले, खूप केले, खूप केले.
अच्छा, तुमचं नाव?
दिनेश खराटे.
कुठे राहता?
गाव मोजरीच आहे. गाव मोजरी प्रॉपर आहे.
मोजरीला. तुमच्याकडचं निवडणुकीचं वारं काय म्हणतंय?
निवडणुकीचा वारस आहे स्थानिक यशोमतीताई आणि त्यांचं विकास पर्व पाहता आणि एकंदरीत त्यांचे काम करण्याची शैली छान आहे.
हा हा हा
जवळपास म्हणजे आता कसं आहे ना, जे त्यांनी पंधरा वर्षात जो विकास केला आणि गावासाठी किंवा मतदारसंघासाठी तो उल्लेखनीय आहे आणि याच्या बळावर तरी यशोमतीताई येतील.
हा
निवडून ये.
जी विकास कामं त्यांनी मागच्या पंधरा वर्षात केली आहे त्याच विकास कामांच्या जोरावर आम्ही यशोमतीताई यांना मतदान करू आणि या टर्म मध्ये सुद्धा त्याच निवडून येतील, आमच्या मतदारसंघातील त्याच आमदार असतील असं त्यांचं म्हणणं आहे. काका, तुमचं नाव?
अमोल गणेशराव सावरकर.
अच्छा, काय किती लिटर दुधाचा चहा बनवता रोज?
रोज चाळीस लिटर.
चाळीस लिटर. आणि खपतो का पूर्ण चाळीस लिटर? बरं, चहा विकणारेच आज देशाचे पंतप्रधान आहे, तुमचं याबद्दल काय म्हणणं आहे?
काय सांगू? आपल्याला आपलं पाहा लागन.
अरे नाही, तुम्ही चहा बनवता म्हणजे तुम्ही स्वप्न बघायला काही हरकत नाही, मला असं म्हणायचंय.
स्वप्न काय पाहा लागते, आपलं आपलं हेच बरं आहे.
हा
हा.
बरं, काय म्हणते तुमच्या मतदारसंघातली हवा?
पंजा.
पंजा क्लिअर स्पष्ट आहे.
हा. हो.
चला, एकंदरीत स्पष्ट मत आहे, आमच्या मतदारसंघात पंजा निवडून येईल. यशोमती ताईंची विकास कामं बघता आमचं मत यशोमती ताईंच्याच पारड्यात जाईल. आता बघणे हे आहे की वीस तारखेला या सगळ्या निवडणुकीचा मतदारांनी मतदान करून तेवीस ला याचा काय निकाल येणे आहे, या मतदारसंघातून यशोमती ताई जिंकतात का, हे सगळं आता फक्त तेवीस तारखेलाच ठरेल आणि हा ठरवणारा फक्त आणि फक्त मतदाताच आहे. आपलं नाव?
विजय डोंगरे,
या मतदारसंघात राहणार आहे?
शिरसगाव मोजरीला.
काय वाटतं या मतदारसंघातलं वारं काय म्हणते, कुठल्या बाजूने वाहते?
यावेळेस वीस हजाराच्या वरच्या लीडनं ताई निवडून.
आई निवडून येतील. बापरे, तुम्ही अगदी आकडा पण सांगून दिलात, म्हणजे अगदी तंतोतंत हिशोब करून सगळं बसलेलेत की काय?
नाही ताई, सांगायचं झालं तर पहिले जो उमेदवार होता, आता जो उमेदवार आहे आणि मागे जो उमेदवार होते राजेश भाऊ वानखडे, हे विरोधी.
म्हणजे विरुद्ध साईडने.
हां, राजेश भाऊ वानखडे हे शिवसेना महा शिवसेना आणि भाजप युतीचे होते.
हा हा
यावेळेस शिवसेना भाजप युतीचे आहे, पण इथे शिवसेना नाही आहे.
हा
इथे जे शिंदे गटाची शिवसेना आहे ती नाही आहे. इथे जी सगळी शिवसेना आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आहे आणि सगळे ऍक्टिव्ह कार्यकर्ते इथे शिवसेना बाळासाहेब होते.
हा
पंचवीस हजार ते अठ्ठावीस हजार मतं ज्यावेळेस शिवसेना एकत्र वेगळी लढली होती त्यावेळेस होते.
हा
आता ते नाही म्हटले तरी पंचवीस हजार मतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडे आहे आणि त्यातले कितीही राजेश भाऊकडे गेले तरी वीस हजार मतं हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना न सोडणारे मत आहे. ते वीस हजार मतं प्लस आहेत ताईकडे आणि प्लस आपले खासदार बळवंतराव वानखडे यांचा जो हे चालू आहे, कॅम्पेनिंग चालू आहे, याची हे सगळी हे करून जर पाहिलं तर ताई म्हणजे वीस हजाराच्या वरच्या लीडने निवडून
तुम्ही उबाठा गटाची वीस हजार मतं मोजून ताईंची लीड इथे सांगून दिलेली आहे एकंदरीत, असंच म्हणावं लागेल.
वीस हजाराच्या वरची लीड राहील. पण आम्ही अवा म्हणजे अवाढव्य न बोलता एक आम्ही कमीत कमी आकडा सांगितला, याच्यापेक्षा प्लस होईल पण कमी होणार नाही.
तुम्ही उबाठाचे समर्थक कार्यकर्ते?
नाही, आम्ही उबाठाचे समर्थक नाही, आम्ही ताई समर्थक.
चला, एकंदरीत आम्ही ताई समर्थक आहोत आणि लीड म्हणजे आकडा सुद्धा आपल्याला सध्या कळलेला आहे, पण एकंदरीत तो आकडा किती असेल हा आपल्याला तेवीस तारखेलाच कळेल. आपलं नाव?
पंकज देशमुख.
कुठे राहता?
तिथेच राहतो आम्ही गोरदेनगरला.
अच्छा, आता तुमच्या मतदारसंघातील लोकांशी बोलताना परिवर्तनाची लाट आम्हाला हवी आणि एक नवीन चेहरा आम्हाला हवाय, तुमचंही मत हेच आहे?
नाही, माझं मत ते नाही आहे. माझं मी या मताचा आहे की ताईंनी पंधरा वर्ष इथे एक काम केलं.
हा.
त्या दिवशी आता खरगे साहेब इथे येऊन गेले.
हा.
या जिल्ह्याला पहिल्या कृषी मंत्री amravati जिल्ह्याने दिले या देशाला, आणि पहिल्या राष्ट्रपती सुद्धा amravati जिल्ह्याने दिल्या, आणि पहिल्या महिला मुख्यमंत्री amravati जिल्हा ह्या महाराष्ट्राला दिली.
हा. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हा पंचकोशीतला परिसर ताईंच्याच मागे आहे.
म्हणजे यशोमती ताई या आगामी सरकार जेव्हा बसेल राज्यातली तेव्हा त्या मुख्यमंत्री असतील असं तुम्हाला म्हणायचं?
हो, शंभर टक्के.
या महाराष्ट्राच्या पहिला मुख्यमंत्री yashomatithakur असतील.
चला.
त्याच्यामुळे हे सगळे जे लोक आहेत हे त्या विषयाने या मतदारसंघाला जर एवढं मोठं पद भेटत असेल तर कोण सोडणार?
हा. चला, दूरगामी म्हणजे दूरचे विचार नक्कीच असायला हवे आणि या मतदारसंघातील लोकांचे नक्कीच विचार चांगले आहेत. आमच्या ताई या फक्त आमदारच नाही तर त्या मुख्यमंत्री होतील असं स्वप्न बघून हे सगळे मतदान करणार आहेत. बघायचं आहे की आता नेमकं या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण होतं का, तेवीस तारखेला ताई विजयी होतात का, आणि जर ताई विजयी झाल्या तर या राज्याच्या मुख्यमंत्री होतात का. एकंदरीत मतदारांचं जे स्वप्न आहे, मतदारांचं जे म्हणणं आहे ते कितपत सत्यात उतरतं हे तर सगळे मतदारच ठरवतील. त्यामुळे वीस तारखेला मतदान करण्यासाठी बाहेर नक्की निघा आणि या सर्व गोष्टींचा निकाल तेवीस तारखेला बघा. या सगळ्यांच्या स्वप्नांची पूर्तता होते का हे सगळं आपल्याला तेवीस तारखेला कळेल. चला तर या मतदारसंघातील आता पुढच्या गावाकडे जाऊया, जाणून घेऊया तिथल्या लोकांच्या मनाचा कौल.